छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या Smart School to Best School या प्रकल्पाची माहिती घेण्यासाठी अकोला महानगरपालिकेच्या आयुक्तांनी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला भेट देऊन माहिती जाणून घेतली.
महानगरपालिकेच्या शाळा स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत स्मार्ट झाल्या असून या स्मार्ट शाळेत महानगरपालिकेचा आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून Smart School to Best School हा प्रकल्प राबवला जातोय. या प्रकल्पामुळे गेल्या 2 वर्षात महापालिकेची विद्यार्थी संख्या 15,900 वरून 17,730 झाली आहे, तर विद्यार्थ्यांची उपस्थिती 69% वरून 85% पोहोचली आहे आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये 5% वाढ झाली असं दिसून येत आहे. तसेच महानगरपालिकेच्या शाळेचा इयत्ता 10वीचा विद्यार्थीही 95% घेऊन प्रथम आलाय. त्यामुळे सगळीकडे महानगरपालिकेच्या शाळेतील भौतिक सुविधासह Smart School to Best School या प्रकल्पाची माहिती सर्वांना झाल्याने अकोला महानगरपालिकेचे आयुक्त यांनी त्यांच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला भेट देऊन त्या ठिकाणी कोणते प्रकल्प चालतात, कशा पद्धतीने शाळा स्मार्ट झाल्या याचा अभ्यास करण्यासाठी एक पथक छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या शाळांना भेट देण्यासाठी पाठवलं होतं. त्या पथकांनी मनपा केंद्र प्राथमिक शाळा प्रियदर्शनी इंदिरानगर, मनपा प्राथमिक शाळा गारखेडा आणि मनपा केंद्र प्राथमिक शाळा किराडपुरा नंबर 1 या तिन्ही शाळेला भेट दिली. तसेच सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूम या नाविन्यपूर्ण कक्षाला या अभ्यास समितीने भेट देऊन सर्व माहिती जाणून घेतली आणि त्यांनी या सर्व प्रकल्पाबाबत तसेच शाळेच्या Smart School to Best School या प्रकल्पांतर्गत उपक्रमाचं समाधान व्यक्त केलं. अशाच पद्धतीने आमच्या अकोला महानगरपालिकेच्या शाळासुद्धा आम्हाला स्मार्ट करायच्या आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या, उपस्थिती आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी हे प्रकल्प तिकडे आम्ही राबवणार आहोत असे सांगितले.